रेकॉर्डिंग व्हायला बघ तू हो.
नाही नाही, बरोबर आहे. हो.
हा, झुल्या घुऱ्या बट्टा निघाला तर तुला भाडं लावून वापस आणावं लागतील बैल पैसे देऊन.
हॅलो. हो हो हो.
हा, खरं सांग, कामाला कमी रमी चलू दे बैल. कसं दोन अडीच महिने झालं बसून आज सगळ्याचे ढोर एखाद्या बार माग पुढे चलू दे कामाला, काय अडचण नाही.
बसूनच आहे.
मात्र बाकी बट्टा निघू नये, लय दूर चले जनावर.
हो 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 हो.
हो हो. आपलं अवताला काही चालना गेलं आपलं.
मी काय म्हणालो, बट्टा निघू नये, तिथे जाऊन पावली खेळल झुलल घुरल, माणसाला डिवल, लेकराला डिवल.
हो हो हो, त्याची सगळी गॅरंटी म्हणलं की.
हा, माझ्यापाशी रेकॉर्डिंग व्हायली बरं.
हम्म पावली अकरा
हो हो हो.
हा.
हो
चालण्यात पावली अकरा कमी असला तर काय अडचण नसती, पण ते तुम्ही म्हणतात तसं.
हा, तो काय बट्टा असेल तर आताच सांग, कारण चांगले भरोशानं बाहेर दूर दूरवर जनावर आपलं मार्केट वाढालंय, दूर दूरवर जनावर चले, गॅरंटी देवा.
हो हो हो.
हो हो, गॅरंटी तुम्हाला म्हणले
हा, मग काय मामा,
काय
हा.
जनावर चांगले आहात, काही नाही. मी याला बोललो पक्क पोराला.
हो ना.
हा, ते काय म्हणलं तसे घेऊन टाका एक पस्तीस ला, काय अडचण नाही.
बर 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 बर.
ते त्यालाही परवडणार, कसं राहतात हजार दोन हजारावर ते धंदा करतात, माणसं निर्मळ आहात वागायला.
नाही नाही, हो ना.
त्याला
आपल्या हातावर यायच्या दोन चार जोड्या इकल्या,
हो हो, तुमच्या नाही नाही, मी तुमचं मला ते बाजारात स्वभावच पास पडला बोलणं जे आहे ते रोखठोक, पुढच्या माणसाला राग घेऊ लोभ घेऊ.
कधी घरानं आलं नाही.
डायरेक्ट म्हणतात तुझे बैल एवढ्याचे नाहीत, डायरेक्ट म्हणतात मामा तुमचा एक बैल डावा एक उजवा येईन तसं देऊन टाका.
हा हा.
हे आपल्याला पास पडलं तुमचं.
नाही नाही, आताही बोललो की मी त्याला, माझ्यापाशी रेकॉर्डिंग व्हायला आली कॉलवर.
नाही नाही, हो ना मग. नाही नाही, हो ना मग, रोखठोक बोलणं म्हणूनच तुमच्या जीवावरच घ्यायचे मला बैल.
काय काय अडचण नाही, माणसं चांगले हात, ते बी काही धोका देणार नव्हत, पण बोलून केलेला व्यवहार आहे आपण.
हो ना, हो ना.
त्याच्याही घरचे राहणार जनावर. पण किती दिवस झाला हात रे तुमच्यापाशी?
आमच्या जवळ बकरा दिवस झाले, दोन महिने झाले.
दोन महिने झाला आता, म्हणजे गॅरंटी आली म्हण की सगळी.
हो.
गॅरंटी ह्या गॅरंटीचे बैल आहेत, तिथं काही नाही आपलं.
मग देतोस की पुन्हा अजून पस्तीस नाही छत्तीस करा, मग चाळीस करा, बापू असा म्हणालाय, भाऊ असा म्हणालाय म्हणून नाही गरण मागून.
अहो त्यांना ना.
माग म्हणलं त्याला वरी काय द्या म्हणलं, काय नाही
हा.
काही वरी नाही, एक पस्तीसचे पक्के कर, मी बोलालो.
म्हणलं त्याला म्हणलं तुम्ही तुमच्या मनानं जाऊ द्या मग काय म्हणलं.
हा, आपल्या मनावर देऊन टाक एक पस्तीसचे, तुला घाटा होईना, हजार दोन हजार तुलाही भेटतात आणि घेणाऱ्यालाही लाभ हो.
लाभ हो.
हो,
हा,
आपण
त्याला मोकळ्या
लाभ तर- हा, संतोषीनं दे, काय अडचण नाही हो.
बी एवढ्या मागाची वस्तू गेलो तर आपल्याला उद्या.
लाभाचे तर आपले चांगले जनावर आहेत म्हणून त्याला फोनवर बोललो की आधीच मी.
हा, मग तुझा नंबर फोन पेचा कोणता आहे?
फोन पेचा नंबर आहे.
अं, सांग मग भाऊ, रेकॉर्ड करून घ्या तिकडे, नाही तर लिहून घ्या नंबर फोन पेचा.
हा, मी लावला होता त्यांना फोन नंबर घेतलाय ना, आलाय समजा नंबर त्यांचा.
फोन पेचा आला काय नंबर?
फोन पेचा नाही याला हे आहे.
मी फोन लावून तुम्हाला विचारतो ना त्यांना, इसार किती टाका लागेल मला?
किती टाकायचं रे?
काय पाच दहा हजार टाका की.
पाच हजार टाका मामा.
बर बर बर.
हा सांग नंबर सांग फोन पेचा.
हो हो
या बंधू लिहून घ्या नंबर फोन पेचा.
लगेच.
हो हो सांगा. हा
एक मिनिट थांबा जरा. हॅलो.
हा
हा
एक्क्याण्णव
एक्क्याण्णव
अठ्ठावन्न
अठ्ठावन्न
पंचावन्न
पंचावन्न
झिरो आठ
झिरो आठ
झिरो चार.
झिरो चार.
हा
आले का दहा आकडे?
आले आले.
यायला म्हणाल दहा आकडे आले का वडवणी कर.
आले आले. एक्क्याण्णव अठ्ठावन्न पंचावन्न झिरो आठ. हो आले आले. एक्क्याण्णव अठ्ठावन्न पंचावन्न झिरो आठ झिरो चार.
हा
काय नाव येते रे भया फोन पेला?
काय नाव येते?
नंदनी स- संदीप पोले येते बघा.
पोले.
नंदनी स्थली संदीप पोले.
हा
बर बाईचं नाव येते.
हा
बरोबर येऊ द्या, मी टाकतो दुसऱ्या मोबाईलहून, मी तुम्हाला पुन्हा टिळकीकर मग फोन लावतो तुम्हाला.
बर कधी टाकता बयान ह्याला?
बैल न्यायला का आम्ही इसार आधी टाकतो ना बैल,
नाही नाही बैल नाही, इसर कधी टाकता?
एक पंधरा वीस मिनिटात टाकतो ना तुम्हाला, फोन लावूनच टाकतो.
हा ते काय होते माहित आहे काय, चॅनल वर व्हायरल झाल्यामुळं त्याला भरपूर गिरायकाचे फोन येतात.
हम्म.
मग ते
हा
नाही नाही हो ना, नाही नाही लगेच टाका ना त्याच्यासाठी.
दिलं घेतलं म्हणून ऐका की दिलं घेतलं म्हणून त्याला सांगता येते.
हां बर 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 बर.
हा त्याचा व्यवहार मोकळा होते. ती एक बार बयान आल्यावर मग काही बदल होईना त्याच्यात.
नाही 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 डायरेक्ट मी तुम्हाला फोन लावतो, हो काही टाकला सर म्हणून त्यांना बोला म्हणतो लगेच.
बर टाका टाका आणि मला सांगा आणि नेणार कधी?
हो उद्या येतो ना बघायला आणि घेऊन जातो मग.
हो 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 हो.
हो
ए भया घोम भवरा बट्टा खांड काही राहू नाही त्याच्यावर.
हा
हो
सगळे सगळे आपले बारा बटे आपले गॅरंटी.
हा आणि हे बघ काही बट्टा निघाल तर बयाना वापस कर लागल बघ.
हो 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 हो.
हा तू म्हणशील मो इकू दिल्या नाही ठेवल्या नाही मग रडगरण काही कामाचं नाही.
एक मिनिट ऐका, आपला बटा निघाल्यास आपल्याकडून पाच हजार घ्यायचे, एवढं एवढी गॅरंटी.
हा मग काय अडचण नाही. हा
हो
आता एवढं आपल्याला काय होय नाही गेले का मोबाईल मध्ये?
नाही बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. नाही रे बा दूरचे माणसं आता आपल्या भरोश्यावर आलेत.
ओके.
नाही नाही हां तुमच्याच भरोश्यावर आलो तर आम्ही इतके लांब.
हा
ओके. दाताला त्याला म्हणा दोन दात आहे, एक आदत आहे म्हणा.
हो हो, आता ते त्याला पटलं, त्याचं काय अडचण नाही.
बरोबर.
त्याला सांगलं दाताला दोन झाले एक म्हणलं.
दाताला आधी आदत म्हणलात, पण मीच म्हणलं तुम्हाला, मला एक दोन दात झाल्यासारखा वाटतंय मोठा.
आमच्या भावानं बघले नव्हते, ब- दोन दात झाले म्हणजे.
मामा रोजच्या रोज कोणी जात बघणार जनावराचे, कोणाला दाखिता करता बघले तर बघले.
नाही ना, काल कालच बाजारात नेलते त्यांना.
हो, आता त्याचे बी गिराई भिडलं खेटलं बघू लागलं तर ते कळते त्याला बी, बघतात बी, असंच होते ते.
<laughs> हो ना हो ना हो ना.
हा, अहो यायच्या माग बकड राहते.
टाकतो मी एक पंधरा ते वीस मिनिटात आणि तुम्हाला फोन लावतो मी.
हा
ओके.
हो, टाका आणि फोन लावा.
हा, तुम्हाला लावतो अगोदर.
हो हो.
हो.
नमस्कार मित्रांनो, जो आपण आता लाईव्ह कॉन्फरन्सवर सौदा झालेला व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये बैल देणारे हे पोलीसवाडीचे आहेत आनंदा भगवानराव पोले आणि बैल घेणारे आहेत जोड हिंगणी बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्याचे महेश सोळंके. आणि हा सौदा आपण आपल्या चॅनलमार्फत हा जोड शेतकरी बैल बाजारच्या व्हिडिओमध्ये टाकला होता आणि त्या दोघांचं संभाषण झालं. त्यांनी जो व्हिडिओ आपण प्रसिद्ध केला होता बाजारच्या दिवशी तीन तारखेला मंगळवारी लोह्या बाजारातून, तर त्यांनी एक लाख पासष्ट हजार रुपये त्या जोडीची किंमत सांगितली होती. मग हा सौदा करतानाचा पूर्ण व्हिडिओ नाही मित्रांनो, पण आपल्या हातावर अशा प्रकारचा सौदा हे व्हिडिओ कॉ म्हणजे फोन कॉन्फरन्सवर त्यां आम्ही तिघं मिळून एकदाच बोललात फोन कॉन्फरन्सवर एकमेकाला, आणि हा सौदा आपल्यामार्फत आपण जुळून दिला आहे बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, मी स्वतः सुरेश मोरे टेळकीकर अशा प्रकारचं शेतकऱ्यांना मदत करण्याचा आपण एक स्वतः निश्चयच केलेला आहे मित्रांनो, की बाजारच्या दिवशी असो की बाजार व्यतिरिक्त असो, आपल्या चॅनलमार्फत जे जे जनावरं खरेदी होतील आणि ज्यांना आपल्या सहकार्याची गरज पडेल त्यांना आपण पूर्ण वेळ सहकार्य करायला तयार आहोत. तो बाजारचा दिवस असो, एरवी बाजारचा दिवस नसो मित्रांनो, कुठूनही आपण माझ्याशी संपर्क करून आपल्या होत असलेला व्यवहार सुरळीत करून घेण्यासाठी माझं सहकार्य आपल्याला मिळेल आणि मी नेहमीच आपल्याशी जोडून राहील मित्रांनो. माझा मोबाईल नंबर आहे सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट आणि हा जर मोबाईल लागला नाही तर माझा दुसरा एक मोबाईल नंबर आहे नव्वद सदुसष्ट चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी साठ. मित्रांनो, हा सौदा वास्तव आहे, सत्य आहे आणि घेणारे मित्रांनो महेश सोळंके यांनी त्यांना पाच हजार रुपये इसार पण टाकलेला आहे मित्रांनो. ते आता त्यांच्या सवडीनुसार बैल उचलतील त्या ठिकाणून पैसे देऊन नगदीनं. हा एक लाख पासष्ट हजार रुपये सांगितलेला किमतीचा जोड हा एक लाख पस्तीस हजार रुपयाला डन झाला आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. नंतर भेटूया भेटूया आपण बाजारच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा असंच प्रत्यक्ष अजून जर कुठले इव्हेंट माझ्याकडनं निर्माण झाले तर त्या इव्हेंटच्या माध्यमातून. धन्यवाद.